काय रे विकी, तू तर बोललेला मी पाच वर्ष पदयात्रेला गेलेलो, माझे पाय नाही दुखणार, आता काय झालं?
फर्स्ट टाइम, कधीच नाही. गॅप झाला ना म्हणून फर्स्ट टाइम.
हॅलो गाईज, मी हार्दिक पाटील, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे शिर्डीला आणि सकाळी जाऊन पहिले साईबाबांचं दर्शन घेतलं, बॅग ठेवली आणि पायी चाललो आहे शिर्डीला. तर भेटूया पुढ म्हणजे पुढे व्हिडिओमध्ये पाहतच राहा तुम्ही. तर याआधी तुम्ही पाहिला असेल माझ्या व्हिडिओमध्ये आमच्या गावाचं मंदिर, तर तिथून आमची पालखी प्रस्थान होते. तर पुढे दृश्य दिसेल ते तुम्हाला डायरेक्ट पालखीचंच दिसेल. तर आता आमची आरती वगैरे झाली मंदिरात आणि आता आमची पालखी निघाली. तुम्ही याआधी व्हिडिओमध्ये बघितले असतील. तर गतीश काय बोलेल?
आता काय नाही, आज गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आता आमचा पहिला दिवस, आता आम्ही निघालेले आहेत मंदिरातून, आरती वगैरे झाल्या, निघालेले आम्ही रोडला चाललेलो आहे. नंतर तुम्ही बघू शकता रोज रोज नवीन नवीन ब्लॉग येतील आमचे हार्दिकच्या चॅनलवर.
साईराम. आम्ही निघालो आता नाश्ता करून. उमरोळी ते शिर्डीचा प्रवास, सात दिवसाचा प्रवास. बघूया. हा खूप इच्छा तर होती जायची, ह्या वर्षी ते पूर्ण झाली आणि आता निघालो. लवकरच हार्दिक पाटीलच्या चॅनलवर तुम्हाला खूप चांगले ब्लॉग्स बघायला मिळणार आहेत. आमच्या सात दिवसाचा प्रवास, मजा मस्ती आणि थोडा जे दुखापत होईल ते पण आम्ही सांगू. तर जॉईन व्हा आम्हाला आजपासनं सात दिवस कंटिन्यू हार्दिक पाटीलच्या ब्लॉगला.
आज पहिला दिवस असल्या कारणाने आम्ही साडेआठ वाजता निघालो मंदिरातून आणि
आणि साडेआठ वाजताच आम्हाला इतकं ऊन लागतंय आजच्या दिवस फक्त.
म्हणजे निघून टाईम झाला थोडा. तर विकी खूप रील शूट करत होता, तर ती तुम्हाला बघायला भेटेल प्रतीक शेलके फोटोग्राफीवर.
हां,
तर
लवकरच रील येईल च्या प्रतीक शेळके इंस्टाग्राम प्रोफाईलवर, ती बघा तुम्ही, चांगली रील आहे.
आजचा आमचा दुपारचा स्टॉप मासवणचा आहे. तर अजूनपर्यंत साडेदहा वाजल्यात आणि आम्ही दोन तास झाले निघाल्यात. अजून आम्ही आता
पण इतकं स्लो चालत चालत आम्ही फक्त चार रस्त्यापर्यंत पोहोचलो आता.
आता चार रस्त्यावर आमचा एक मित्र भेटणार आहे, तो पण जॉईन करणार आहे. तर आता त्याची भेट करवतो तुम्हाला. थांबा.
निनादचा खास मित्र आहे.
निनाद अमोलसाठी, म्हणजे अमोल त्याला घ्यायला येणार आहे मासवणला, म्हणून तो आमच्यासोबत चालत यायला लागलाय.
हो, आता मी याला फोन केला तो बोलतो मी एका एक, एका तासात येतो, बघू आता कधी येतो.
आता आम्ही चार रस्त्यावर पोचलेत आणि आमचा मित्र भेटलेला आहे. प्रज्वल, कसं वाटते तुला?
नाही, चांगला एक्सपिरियन्स आहे, बघू आता पुढे.
आता साडे अकरा वाजायला आलेले आहेत आणि आता आम्ही देवखोपला पोहोचू दहा पंधरा मिनिटात. आणि सर्वात शेवटी आम्ही चालत आहेत, खूप आरामात चालत आहेत. आता किती वाजतील मासवणला पोचता पोचता पाहूया. आता या प्रवासाचा पहिला घाट चालू होत आहे, वाघोबा घाट. तर बघू किती टाईम लागतो चढून खाली उतरायला. आता टाईम झाला आहे पावणे बारा. मला तर वाटते एक सव्वा एक होईल मासवण सूर्या नदीपर्यंत पोचता पोचता. तर आता आम्ही वाघोबा घाटात वरती पोचलेलो आहेत. टाईम लागला ट्वेंटी फाय मिनिट्स. आता बघू, टाईम झालेला आहे बारा दहा. हे आमचे बंधू हार्दिक.
आमचा दादा चालला आहे बऱ्याच वर्षातून चालत. So all the best, happy journey, safe journey.
आमचा हा आमचा पालघरचा प्रसिद्ध वाघोबा धबधबा आणि तो कालदुर्ग फोर्ट. आज पहिला दिवस होता म्हणून निघताना म्हणजे थोडं उशीर झाला, कारण की गावातून पालखी निघते तेव्हा सर्व गावकरी असतात, त्यामुळे थोडं म्हणजे आरामात निघायला लागते. तर आज म्हणजे साडेआठ वाजता निघालो, पण उद्यापासून सकाळी पाच वाजता चालणार. आमचे मेंबर आलेले आहेत मयूर,
हे कुठं पोहोचून तुम्ही?
अमोल काय बोलतो?
काय म्हणता, कसा चाललाय तुमचा प्रवेश?
एक नंबर. प्रवेश मयूर काय बोलेल तू यांना?
चला, जास्त घाई करू नका, जेवण आहे पुढे, आरामात चला. ओम साईराम.
तुझ्या गावाला पोचले चहाड्याला, कसं वाटते?
भाई काय कसं वाटतं की गाव गाव आहे.
आता मासवण किती, सूर्य नदी किती, पाच मिनिटं राहिलं.
पाच नाही तीन मिनिटं.
फायनली गाईस पोचलो सूर्या नदी.
कसं आहे माहिती आहे का, आता इकडे आहे ना बिल्डिंग.
तर आम्ही आता पोचलो एक वाजता इथे. आता पावणे दोन झालेले आहेत. आता जेवून घेतो आणि मग संध्याकाळी जेव्हा परत चालायला लागू तेव्हा भेटूया. बाय बाय, भेटू आपण शिर्डीला.
भेटू भेटू.
तर आता वाजल्यात पावणे चार आणि आम्ही सर्व निघालोत परत चालायला. तर आता ओम साईराम.
ओम साईराम.
आताचा मार्ग आहे मासवण ते भोपोली.
बोली.
आता किती किलोमीटर आहे ते माहिती नाही, पण बघू आपण किती किलोमीटर आहे. तर आता आम्ही निघालेत, तर पुढे तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
तर आता मनोरचा दुसरा घाट चालू होईल, म्हणजे संध्याकाळचा पहिला घाट. आणि त्या घाटाची काही वर्षापूर् पूर्वीची एक गोष्ट आहे, ती मी तुम्हाला घाट उतरताना सांगेन. हा जो मनोरचा घाट आहे पाहू शकता तुम्ही. तर या घाटाची दोन हजार सोळाची स्टोरी आहे की मी पहिल्यांदा पदयात्रेला जात होतो तेव्हा माझी म्हणजे पहिल्याच दिवशी वाट लागलेली, पाय खूप दुखत होते. तेव्हा मला निशांत आणि शुभमने खेचत खेचत नेलं होतं भोपोलीपर्यंत. पहिले तीन दिवस खूपच त्रास झालेला, नंतर चौथ्या दिवसापासून काहीच त्रास नव्हता झाला. आणि त्यानंतर मी लागोपाठ दोन हजार सोळा, सतरा, अठरा तीन वर्ष गेलेलो आणि नंतर सहा वर्षाच्या गॅपनंतर आता मी पुन्हा शिर्डीला पदयात्रेला चाललो आहे. आणि मी साई सावली मित्रमंडळ उमरोळी या पालखीतून पदयात्रेला नेहमी जात आलो आहे आणि यावर्षी बारावं वर्ष आहे आमच्या पालखीचं. तर आता आम्ही मनोरला पोचलो आहे आणि टाईम झाला आहे सव्वा पाच, दीड तास लागला मासवण सूर्य नदीवरून मनोरला यायला आणि थोडी हवा टाईट झालेली आहे आणि आम्ही सर्वात शेवटला आहेत.
शेवटला राहायची पण मजा आहे.
शेवटला राहायची तर मजाच आहे, पण आम्ही तिघं आहेत.
पाय आमचे हालत खराब झालेली आहे. खूप वर्षानंतरचा गॅप नंतर आम्ही चालायला आलोय.
विकीचा सात वर्षाचा गॅप आहे,
पहिल्या दिवशी त्रास पहिल्या दिवशी त्रास झाला थोडा.
विकीचा सात वर्षाचा गॅप आणि माझा सहा वर्षाचा गॅप. पण आमच्या मागे अजून दोन माणसं आहेत, <laughs> फक्त दोन माणसं आहेत, ते बसलेले आहेत.
हम हम दुखी है पर हमसे ज्यादा दुखी और पीछे वाले है.
और दो है. <laughs> आता जस्ट मनोर क्रॉस केला आहे आणि पाय खूप जड व्हायला लागल्यात. पदयात्रेला एक खूप बरं वाटते की सकाळी सनराईज आणि संध्याकाळचं सनसेट बघायला भेटते. तर अजून सनसेट व्हायचं बाकी आहे, पण अंधार झाल्यानंतर काही जास्ती शूट नाही करू शकत. मग डायरेक्ट ज्या पॉईंटला म्हणजे जिकडे आज थांबणार आहेत तिथेच दाखवू शकतो, कारण की नाईटला रोडला लाईट वगैरे पण नसते नाशिकपर्यंत तरी. मुंबई अहमदाबाद हायवे क्रॉस करण्याच्या आधी चहा ब्रेक. आता जस्ट मुंबई अहमदाबाद हायवे क्रॉस केला आणि विक्रमगडच्या दिशेने चाललो आहोत. पाहू शकता तुम्ही. पाय खूप म्हणजे थोडे थोडे दुखायला लागले, काय म्हणेल,
थोडा त्रास त्रास तर झालाय थोडासा.
पण काय आता त्रास सात दिवस सहन करायला लागेल,
आजच्या दिवस त्रास होईल, पुन्हा सवय मोडलेली होती म्हणून थोडा त्रास झालाय.
सवय व्हायला टाइम जाईल.
हा, एक दिवसात होऊन जाईल कवर उद्यापर्यंत.
पण
पण आज आम्ही खूप स्लो आहेत, एकदम स्लो.
आता बघा मागे सनसेट होत आहे आणि सर्वात लास्टला आहेत, म्हणजे सेकंड लास्ट पकडा.
सेकंड लास्ट म्हणजे लास्टच ऑलमोस्ट.
मागे पाहू शकतात ऑलमोस्ट सनसेट झालेला आहे आणि भोपोली अजूनही साडेसहा किलोमीटर आहे. दीड ते दोन तास अजून चालायचं आहे. टाईम झालेला आहे सहा वाजून वीस मिनटं झालेली आहेत.
विकी, एक गोष्ट विचारू का?
हा.
आपल्या व्लॉगमध्ये मी, तू आणि प्रज्वल सोडून दुसरा कोण दिसत का नाही?
ॲक्च्युली सीन कसा आहे की आपण व्लॉग शूट करत करत येत चाललो आहे, तर बा आपल्याला टाईम होत आहे शूट करताना आणि थोडं सर्व व्ह्यूज वगैरे दाखवताना, तर बाकीचे आहेत ना त्या टाईममध्ये पुढे निघून जात आहेत.
आणि आपली
तर आपण ट्राय करू उद्या लवकर निघायचं आणि मग थोडा स्पीड कमी करून मग बाकीचे सर्व उद्यापासून कवर होऊन जातील.
कवर. आणि जर कोणाला असं वाटत असेल की आम्ही कोणाला घेत नाही व्लॉगमध्ये, तसं नाही मिळत, कारण की आम्ही मागे चालत आहेत आणि आमच्याबरोबर कोण चालतच नाही मिळत.
ॲक्च्युली आम्ही हां ऑलरेडी लेट निघालो आणि आमच्या मागे कोण राहिलंच नाही.
मग उद्या प्रयत्न करू आम्ही, उद्यापासून प्रयत्न करू.
मग बाकीचे खूप फास्ट निघाले आणि फर्स्ट डे आहे, तर फर्स्ट डेमध्ये सर्वजण ॲक्टिव्ह आहेत खूप, तर म्हणून सर्व जोशने चालायला लागले आहेत पुढे आणि आम्ही राहिलोच मागे.
तर उद्यापासून आम्ही प्रयत्न करू सर्वांना दाखवायचा.
उद्यापासून हा सर्व दिसणार.
आता भेटू डायरेक्ट, म्हणजे आता अंधार होणार आहे, तर डायरेक्ट
आपण भेटूया यात्रेत, स्पेशल जे यात्रा भोपोलीची यात्रा आहे.
भोपोलीची यात्रा. पाहू शकतात आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि कोषाध्यक्ष कांचन दादा आणि भाऊ पण आहेत जे पदयात्रेंची सेवा करत आहेत. तर कांचन दादा, कसं वाटते तुला?
खूप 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 बरं वाटतंय. मुलांनी चांगला प्रतिसाद आहे, त्याबद्दल धन्यवाद.
आणि सागर दादा, तुला कसं वाटते?
खूप आनंद आहे. पालखीचा पालखी सोहळा हा आनंद घेण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी उत्सुक साईबाबाला आपल्याला शिर्डीला जायला व जो आनंद होतो ते पालखीमध्ये वेगळाच आनंद आहे.
प्रतीक दादा, तुला कसं वाटते?
खूप मस्त वाटतंय. सात दिवस सगळे कामधंदे सोडून फक्त साईबाबांच्या चरणी आले मजा करायला. मजा पण नाही, पालखीला, पालखी सोहळ्याला.
तर आता मित्रांनो फक्त एक किलोमीटर बाकी आहे आणि टाईम झालेला आहे साडेसात. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटात आम्ही पोचू. फायनली आठ वाजलेले आहेत आणि आम्ही आमच्या स्टॉपवर पोचलेले आहेत रात्रीच्या. काय रे विकी, तू तर बोललेला मी पाच वर्ष पदयात्रेला गेलेलो, माझे पाय नाही दुखणार, आता काय झालं?
फर्स्ट टाइम कधीच नाही, इतके गॅप झाला ना म्हणून फर्स्ट टाइम.
तर होप करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. याआधी आम्ही म्हणजे आरतीला गेलेलो आणि नंतर जेवलो. आता ब्लॉग एंड कर. होप करतो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज दिवस पहिला होता तर थोडा समजून घ्या. उद्यापासून चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन.